नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली 1910 क्विंटल, कमीचा दर 500 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक आलेली 967 क्विंटल, कमीचा दर 200 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर 1300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी आवक आलेली फक्त 40 क्विंटल, कमीचा दर 600 रुपये क्विंटल आणि जास्तीत दर 881 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 700 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा.